चला आज आपण बनवूया बिना मैद्याचा एकदम soft spongy असा केक बनवला आहे मी. तर हा केक कसा बनवला त्यासाठी रेसिपी पूर्ण बघा आणि एकदम soft spongy झाला आहे. याच्यात मैद्याचा वापर आपण अजिबात केलेला नाही आहे. खूप हेल्दी पण आहे केक. तर चला केकला रेसिपीला आपण झटपट अशी सुरुवात करूया. तर केक बनवण्यासाठी सर्वात पहिले आपण मिक्सरचं भांडं घेतले, याच्यामध्ये एक कप आपल्याला रवा टाकायचा आहे. त्यानंतर आपण पाव पाव कप कस्टर्ड पावडर घेतलेली बघा, अर्धा कप साखर घेतली. अर्धा कप साखरामध्ये व्यवस्थित गोड होतो. त्यानंतर इथे एक मी छोटं वालं आपलं दहा रुपयाचं जे पॅकेट असतं ना ते घेतले बघा, बघू शकता तुम्ही. जास्त मोठं नाही, फक्त याला मावा फ्लेवर येण्यासाठी घेतले. पाव कप आपल्याला इथे तेल घ्यायचं आहे आणि अर्धा कप दूध घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एकदम झटपट आहे, साधा सोपा आणि हेल्दी पण केक आहे. हे मिक्सरला फिरून घेते मी. ते बघा इकडे बघू शकता तुम्ही, मिक्सरला फिरून घेतले मी. तर दुधामध्ये तेवढ्या व्यवस्थित आपला हा हे तयार होतं बघा मिश्रण. आता हे रवा फुलवायचा आपल्याला, त्यासाठी आपण झाकण याच्यावर पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. इकडे बघू शकता दहा मिनिटं ठेवला होता, रवा छान फुलला आहे आपला. याच्यामध्ये आपण थोडीशी टुटी फ्रुटी टाकूया, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाकाया, तर स्किप केली तरी चालेल. मुलांसाठी बनवते तर आज मुलाच्या शाळेत ना ऑरेंज आहे तर येलो कलरचं जेवणामध्ये घेऊन यायची डिश, तर म्हणलं केक बनवूया आपण येलोवाला. त्यानंतर इथे मी बघा एक चमचा घेतली आपलं बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा घेतला. त्यानंतर याच्यात थोडंसं ॲक्टिव्ह करण्यासाठी दूध टाकायचे आणि हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचे बघा. तर इकडे मी कुकरच्या डब्याला थोडंसं तेल लावले आणि त्याच्यावर मैदा भुरजू हे घेतले करून. तर तुम्ही हवं तर बटर पेपर असेल तुमच्याकडे तर तो पण टाका. सर्व मिश्रण आपल्याला याच्यात टाकायचं आहे, थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे आणि इकडे वरून थोडीशी तुटी फुटी टाकूया डेकोरेशनसाठी. त्यानंतर इकडे कढई प्रीहीट करून घेतलेली बघा, दहा पंधरा मिनटापूर्वी मी स्लो गॅसवर मांडली होती आणि व्यवस्थित गरम झाली. आज आपण कढईत बनवते, एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी, याला काही आव्हानची गरज नाही आहे. ते बघा याच्यात मांडायचं आपल्याला आणि वीस ते पंचवीस मिनटामध्ये बराबर आपला केक होतो. फक्त तुमच्या गॅसच्या फ्लेमवर पण डिपेंड आहे, थोडं पाच दहा मिनटं इकडे तिकडे होऊ शकतात. ते इथे बघा मला पूर्ण तीस मिनटं लागले, तर मी ते पण सांगते तुम्हाला, मला हा बेक होण्यासाठी तीस मिनटं लागले. यांनी पूर्णपणे कडा सोडलेत बघा केकनी. आता पूर्णपणे थंड करून घेते. त्यानंतर थंड केल्यानंतर बघा मुलाच्या टिफिनमध्ये द्यायचा होता म्हणून मी असा कट केला. त्यानंतर ते दाखवायचं तुम्हाला राहिलं, तर एकदम soft spongy असा आपला हा केक तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.